हाय हॅलो नमस्कार मंडळी, कशी हा सर्व चांगले ना? मी पण चांगलीच आहे. तर आता मी ना घरात साफसफाई करायला सुरुवात केलेली आहे. आता कसं दिवाळी आता पुढच्या म्हणजे याच महिन्यामध्ये आहे, आजची 1 तारीख आहे आणि लवकरच दिवाळी आलेली आहे. तर मग मी आतापासूनच घरातले कामं काढण्यास सुरुवात केलेली आहे. पहिले सगळे घरातले जे कामं होते ना, कपडे धुवायचे सगळे केलेले आहेत मी आणि म्हणजे कामं काढले घरातले, त्याच्यामुळे माझे व्हिडिओ पण काही काढणं झाले नाही आहेत. तर चला आता मी पटकन तुम्ही बघू शकता घरामध्ये जिकडे तिकडे सर कपडेच कपडे पडलेले आहेत, कारण कपड्यांच्या सगळ्या घड्या करायच्या आहेत मला. पण म्हटलं हे जे काही घरातले असतील ना, म्हणजे आता गोधड्या म्हणा ते राहिले मग धुवायचे, ते नंतर धुवून काढणार आहे मी. पडदे घरातले, सोफ्याचे कवरी पण धुवून काढलेले आहेत. आता ते जे बेडशीट आहेत ना ते आज काढते धुवायसाठी. आज फक्त कपडे म्हणजे जे कपडे असतील ना धुवायचे तेच धुणार आहे मी, बाकी दुसरं कोणतंच काम काढणार नाही. कारण कसं असते माहिती आहे का, एक स्टेप बाय स्टेप कामं करायची, एकदमच सगळा लोड नाही घ्यायचा कामाचा. त्याच्यामुळे मी आज कपडे धुते, काही बेडशीट असेल ते धुवून काढते. तर चला मग.
तर मी इथे आहे ना आता खालच्या हॉलमध्ये आलेली आहे इथे. तर आता सोफ्याच्या कवरी आहे ना मी धुवून काढलेल्या आहेत, म्हणजे वॉश करून वाळू घालून लावून पण दिलेले आहे सोफ्याला. तर आता हे टेन्शन तर मिटलेलं आहे माझं. मी कसं केलं माहिती आहे का, पहिले पहिले सगळं हॉल स्वच्छ केला आणि म्हणजे सगळं जाडं जे असेल ना घरात सगळं क्लीन केलेलं आहे. आणि त्याच्यानंतर मी आता कपडे धुवायला लागलेले आहे, स्टेप बाय स्टेप कपडे धुवायला लागलेले आहे. म्हणजे एकदमच सगळेच कपडे नाही घ्यायचे, थोडं थोडं करायचे सगळ्या गोष्टी. त्याच्यामुळं तर मी काय करत आहेत म्हणजे दोन्ही पण अलमाऱ्यातले जेवढे कपडे होते ना, साडी म्हणा जे म्हणा सगळं काही वॉश केलेलं आहे आणि ते वाळू घातलेलं आहे. ऊन चांगलं पडलं त्याच्यामुळं माझे कपडे पण धुणं झालेले आहेत. तर मग इथे वरती आलेले आहे, कपडे आणलेले आहे धुवायसाठी, काही कपडे लावून दिले मशीनमध्ये. आणि त्याच्यानंतर लेकरांचे शाळेचे कपडे आहेत ना ते भिजू घालून ठेवून दिलेले आहेत. म्हणजे म्हटलं आता दसरा आहे म्हटलं उद्याचा, तर हे कपडे मी भिजू घालून ठेवते आणि धुवून काढते. आणि त्याच्यानंतर जे घरातल्या अलमारीतले कपडे होते ना तर सगळे धुवून काढत आहे मी. कसं एकदा धुवून काढून ठेवले ना आणि मग टेन्शन राहत नाही. आता फक्त हे एवढं सगळं झाल्यानंतर माझे भांडे आता घासायचे, मग ते पण धुणार आहे मी. मग आता इथे आहे ना कपडे टाकलेले आहेत मी वॉश करायला. आता नळ पण लावून दिलेले आहेत इथे. तर मी आहे ना एका दिवसामध्येच म्हणजे एक अलमारीतले पूर्ण कपडे धुतलेले आहेत. आता फक्त जे कॉटमधले जे कपडे होते ना ते आज काढलेले आहेत धुवायला, म्हणजे 2 दिवसामध्ये माझ्या पूर्ण कपड्यांचं होऊन जाईल. तर अजून काही राहिले गेले असतील ते कपडे ते पण धुवून घेणार आहे सगळे, म्हणजे टेन्शन राहत नाही. तर असो, तर आता सगळे कपडे झालेले आहेत धुणं. तर आता मी कपडे घेते.
तर इथे जे कपडे होते ना सगळे पिळून घेतलेले आहे, सुकून घेते मी आता वॉशिंग मशीनमध्ये टाकून.
तर असं माझं दसऱ्याच्या अगोदरची जी क्लिनिंग होती ना करायची होती ती थोडीफार केलेली आहे मी. आणि त्याच्यानंतर आता हे बघू शकता कपडे सुंदर सुकलेले आहेत. आता लगेच हे कपडे वरती टाकून देते.
इथे ना मी चाललेली आहे आता वरच्या घरामध्ये कपडे वाळू घालायसाठी. आता इथे पहिले वायफर हे जे पाणी झालेलं आहे ना एकदा स्वच्छ करून घेते. तर चला मग. कपडे धुवून काढताना संध्याकाळ झालेली आहे. इथे लाईट सुरू केलेलं आहे मी, म्हणजे संध्याकाळ म्हणजे 5 वाजले होते तेव्हा. बघू शकता किती मोठा पसरा काढलेला आहे मी घरामध्ये. तर आता एक एक काम करत आहे, एकदम नाही होत ना सगळं एकट्या बाईच्यामुळं, एकट्या बाईच्याने एकदा एवढं मोठं काम नाही होत घरातलं. तर थोडं थोडं काढत आहे मी इथे. पहिला नेले बकेट मी वरती, आता हे दुसरं हे नेत आहे वरती. तर चला आता मी वाळू घालते कपडे. तर त्याच्यानंतर आहे ना तुम्ही बघू शकता इथे किती मोठे हे जे कपडे आहेत ना सगळे वाळू घातलेले आहेत मी. इथे सगळे सुकलेले आहेत, सगळे वाळलेले आहेत. फक्त याचे कपड्याच्या घड्या करून ते आता व्यवस्थित ठेवणं आहे मला. तर चला आता इथपर्यंत व्हिडिओ काढलेला आहे मी. आता तुम्हाला भेटणार आहे मी दसऱ्याच्या दिवशी, म्हणजे विजयादशमी दिवशी भेटणार आहे तुम्हाला.
नमस्कार मंडळी, कशी हा सर्व चांगले ना? मी पण चांगलीच आहे. तर आज आहे दसरा म्हणजे विजयादशमी. तर सर्वांना विजयादशमीच्या खूप साऱ्या आणि घरातली साफसफाई सुरू असल्यामुळं माझे व्हिडिओ काही काढणं होत नाहीत. भांडे गिंडे घासून घेतलेले आहेत मी. तिथं गजऱ्याचा हार केला, हार नाही केला, ते लावायसाठी आपलं तोरण दरवाजाला. आणि त्याच्यानंतर तोरण लावलेलं आहे इथे. खाली पण छान सुंदरशी रांगोळी टाकलेली आहे. इथं बाहेरचं वातावरण असं आहे सुंदरसं.
इथलं असेलच आमचं बाहेरचं वातावरण. सध्या ना ते नवरात्रामध्ये आहे ना लाईटिंग लावलेली होती पूर्ण, म्हणजे आमच्या गल्लीमध्ये लाईटिंग लावलेली होती पूर्ण. तर इतकं छान वाटत होतं ना तर खूपच. पण अजून पण ती काही काढली नाही आहे, अजून पण आहेच आमच्या इथे. त्याच्यानंतर वरती आलेली आहे मी, वरची लाईटं सुरू केलेल्या आहेत आणि लाईटं सुरू करून पुन्हा खाली परत चाललेली आहे. म्हटलं एकदा म्हटलं बाहेरचं दाखवा म्हटलं सगळं व्यवस्थित. आणि तर चला मग.
तर मग मी इथं आलेली आहे. तर तुम्ही बघू शकता आपल्या दारामधले किती छान लाईटिंग दिसायला लागलेली आहे. आज फक्त हे एवढंच विजयादशमीचं आहे ना, तेवढंच मी म्हणजे तुम्हाला दाखवत आहे. नंतर मला भरपूर कामं आहेत घरामध्ये. तर चला ठीक आहे. तर कसं असते माहिती आहे का, आता हे आठवण राहते आपली, त्याच्यामुळं प्रत्येक क्षण हे याच्यामध्ये मी घेत असते, थोडे थोडे का असो ना. शेजारची मुलगी आहे ना, तिने काढलेली आहे छान, तर ती खूप छान डिझाईन काढती. तर असो मी इथं हे काढलेली आहे. तर आता अजून लाईटिंग लावली ना तर आमच्या इथे इतकं छान वाटतं, इतकं दणदण लागते ना, तर खूपच. तर असं आहे मंडळी, कामं करत असताना स्टेप बाय स्टेप कामं काढायचे, एकदमच सगळे कामं नाही काढायचे, नाही तर खूप हरिता होती बरं का. तर माझं पहिलं असं आहे. तर ठीक आहे. तर तुम्ही बघू शकता हा आमचा डॉगी इथं बसलेला आहे, घर सोडत नाही आमचा डॉगी आणि खूपच खतरनाक आहे तो डॉगी आमचा, दारामध्ये कोणालाच उभं करत नाही. तर चला असो. तर मग आम्ही संध्याकाळी आहे ना सगळे म्हणजे तयारी गियारी करून मस्त बुद्धविहारात आलेलो आहोत दर्शन करायसाठी. पण माझ्या मैत्रिणी येणार होत्या, पण त्याच्या काही कारणामुळे नाही येणं झालं. तर मग काकू आणि काकूची नात आम्ही आलेलो होतो दर्शन घ्यायसाठी आणि माझी मुलगी पण आलेली होती. माझ्या घरचे सगळे आहेत ना ते अगोदरच आलेले होते, त्यांनी पण दर्शन घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर मग आम्ही राहिलेलो होतो. तर मग इथं आलेलो आहोत, थोडेसे फोटो काढलेले आहेत आणि काही व्हिडिओ घेतलेले आहेत. तर असा आम्ही साधा सिंपल आमचा विजयादशमी ही सेलिब्रेट केलेली आहे. चला व्हिडिओचा एंड करते, बाय.